इकडे घरातील सर्वजण एकत्र आलेले असतात. सर्वांसमोर सरोज अद्वैतला सांगते, अरे अद्वैत, आपले बोलणं अर्धवट राहिले आहे, त्यामुळे चल आपण रूममध्ये जाऊन बोलूयात. अद्वैत लगेच हो म्हणतो. सरोज अद्वैतला रूममध्ये घेऊन जाते, परंतु रोहिणी मात्र सरोजच्या बोलण्याचा विचार करत राहते. नक्की सरोज वहिनी आणि अद्वैत यांच्यामध्ये असं बोलणं कोणतं अर्धवट राहिले असेल बरं? नक्की काहीतरी शिस्ते आहे असे रोहिणीने ओळखलेले असते. त्यामुळे रोहिणी स्वतःलाच म्हणते की रोहिणी आता उशीर नको करू, चल नेमकं काय होत आहे, काय शिस्त आहे आपल्याला ऐकायलाच हवं. आता सर्वजण रूममध्ये गेल्यानंतर रोहिणी मात्र रजनीला म्हणते, अगं रजनी, मी माझ्या साड्या ना काढून ठेवलेल्या आहेत रूममध्ये, त्या इस्त्रीवाल्याला द्यायच्या आहेत तेवढ्या, त्यामुळे तू देतेस का प्लीज, तेवढ्या देशील का रजनीला, असं ती म्हणत असते. रजनी म्हणते, हो मी थोड्या वेळातच करते. रोहिणी लगेच रागाने म्हणते की अगं जरा वेळाने काय, लगेच कर. अगं हे बघ, इकडे सगळे धूप सांडलेलं आहे, त्याची राख सर्व घरभर पसरलेली आहे, हा राडा आहे. जर ही राख रूमपर्यंत पोहोचली तर माझ्या संपूर्ण साड्या खराब होतील आणि त्या खूप महागड्या साड्या आहेत, ते मला अजिबात चालणार नाही, त्यामुळे तू प्लीज लगेच कर आणि जा लवकरातल्या लवकर. रजनी म्हणते, बरं ठीक आहे, मी लगेच करते. आणि रोहिणी रोहिणीच्या रूममध्ये रजनी जाते, कारण तिला बिचारीला कलाची काळजी असते की कला कुठे गेली असेल, काय करत असेल, आणि बिचारीला रूममध्ये निघून जावं लागलं. तेव्हा इकडे सरोज अद्वैतला रूममध्ये घेऊन जाते आणि डिवोर्सचे पेपर पुन्हा ती अद्वैतच्या हातात देते, पेन देते. अद्वैतला कळ अद्वैतला म्हणते की यावेळेस तू निर्णय घे, उगाच जास्त उशीर व्हायला नको आहे. तेवढ्यात रोहिणी लगेच दरवाजात येते आणि दोघांचं नेमकं काय सुरू आहे हे ऐकण्याचा प्रयत्न करते. रोहिणी विचार करते की हे डिवोर्सचे पेपर, हे पेन वहिनीकडे आले कुठून असतील बरं, ती विचार करत राहते आणि मनातल्या मनात खुश होते. खरंच सरोज वहिनीने जर एकदा तू ठरवलं ना, तू मात्र लगेच उशीर करत नाहीयेस. जर मनात आलं तर अख्खं एखाद्याला तू कच्चंसुद्धा खाऊ शकतेस, तू खूप ग्रेट आहेस, असं ती म्हणत असते. अद्वैत ते पेपर पाहून आईला म्हणतो की हे बघ आई, तू जे म्हणते ना ते अगदी बरोबर आहे, परंतु अजून मात्र हा निर्णय घेऊन एक महिनासुद्धा झालेला नाही. मी विचार करायला तुझ्याकडून एक महिना मागितला होता आणि हे बघ, आमच्यातील जे काही सिमिलॅरिटीज आणि डिफरन्सेस आहेत त्याची लिस्टही अजून कंप्लीट झालेली नाही आहे. हा निर्णय मात्र पूर्णपणे माझं आयुष्य बदलणारा ठरणार आहे. आई, तुला हे माहितीच आहे, कारण दुसऱ्याने माझी कमिटमेंट मोडली तर मला आवडत नाही, त्यामुळे मी सुद्धा कोणाला तरी कमिटमेंट दिली आहे व ती मोडू शकत नाही आहे. दुसऱ्याने जर माझं ऐकलं नाही तर मी किती रागवतो, असं तो आईला म्हणत असतो. आई, इतक्या घाईने मी हा निर्णय कसा घेऊ, त्यामुळे आई डिवोर्स पेपरवरती मी लगेच सही करू शकत नाही. तेव्हा हे ऐकून सरोजला खूप राग येत असतो. रोहिणीसुद्धा म्हणते की अरे अद्वैत, यात कसली कमिटमेंट आली. सरोज म्हणते की यात कसली कमिटमेंट आली. तेव्हा अद्वैत म्हणतो, आई हे बघ, जसं एक प्रॉमिस मी तुला केलं आहे तसंच एक प्रॉमिस मी आबांनाही केलेलं आहे. तेव्हा सरोज विचारते, कोणतं प्रॉमिस? अद्वैत सांगायला सुरुवात करतो की आमच्या नात्याबद्दल मी सगळ्या बाजूने विचार करेल, इतक्या घाईघाईमध्ये मी कोणताही निर्णय घेणार नाही. त्यामुळे तुला जसं मी प्रॉमिस केलेलं पाळावं लागतं आहे तसेच मी आबांना दिलेलं प्रॉमिससुद्धा पाळत आहे व तीसुद्धा माझी एक जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे, ते प्रॉमिससुद्धा मला पाळावेच लागेल. म्हणून या पेपर्सवरती मी इतक्या घाईघाईमध्ये सह्या करू शकत नाही. सरोज म्हणते की बरं ठीक आहे, जोपर्यंत तुझ्या मनाची खात्री पटत नाही, तुझ्या मनाचा निर्णय होत नाही तोपर्यंत तू यावरती सही नकोस करू. हे बघ, मला माहिती आहे, पूर्ण खात्रीसुद्धा आहे की त्या मुलीने मात्र त्या मुलीला मात्र तू लगेच स्वतःपासून लांबच ठेवशील. एकदा शांतपणे विचार कर आणि हे डिवोर्सचे पेपर आहेत ते तुझ्याजवळच ठेव. जेव्हा तुला वाटेल की सही करावी त्यावेळेस तू काढून सही कर. असं म्हटल्यानंतर रोहिणी हे बाहेरून सर्व ऐकत असते. तिला आणखीनच राग येत असतो. अद्वैत आणि कला दोघं वेगळे होण्यासाठी सरोजनी तर मस्तच डाव मांडलेला असतो. अद्वैतने मात्र चडचडीत उत्तर देऊन नकार दिलेला असतो. अद्वैत आता सरोजला म्हणतो की चल आई मी येतो. तेव्हा अद्वैत बाहेर येणार तोच रोहिणी घाईघाईने तिथून पळ काढते. परंतु अद्वैत त्याच्या रूममध्ये येत असतो आणि सरोजला इतका राग आलेला असतो, परंतु तरीसुद्धा ती स्वतःचा राग आवरते. त्यानंतर अद्वैत आपल्या रूममध्ये आलेला असतो. रूममध्ये गेल्यानंतर रोहिणी लगेच आता साईडला लपलेली असते, परत ती बाहेर येत असते. आता मात्र मला सरोज वहिनीचे कान भरण्यासाठी आणखीनच जास्त मजा येईल. ती लगेच सरोजच्या रूममध्ये जाऊन भेटायचं ठरवते. इकडे.